नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. मध्यम आकाराचे 2 कांदे घेतले. कांद्याचा वरचा आणि खालचा भाग काढून घेतला, सालं काढून घेतली. कांदे चिरून न घेता आपण याचे असे स्लाइस करून घेणार आहोत. एकसारखे याचे स्लाइस होतात. कांद्याची पातळ पातळ स्लाइस करून घेतले. सुरीने जेव्हा आपण कांदा चिरतो तेव्हा तो जाड बारीक चिरला जातो. आता हे वाटक्यामध्ये काढून घेते. मीठ टाकायचं. कांद्यामध्ये आपण मीठ टाकलं, त्यानंतर हा कांदा असा एकत्र करून घ्यायचा. 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा. 5 मिनिटांनंतर मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं. सुरुवातीला मी 1 वाटीच बेसन टाकलेलं आहे. थोडंसं जिरं, धने जिरे पूड, आवडीनुसार हिरव्या मिरचीचा ठेचा. हिरव्या मिरचीचा ठेचा न वापरता तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून यामध्ये टाकली तरीही चालेल. थोडासा ओवा घेतला, हातावर चोळून यामध्ये टाकायचा. 3 ते 4 कढीपत्त्याची पानं तोडून घ्यायची, यामध्ये टाकायची. थोडीशी कोथिंबीर हातानेच तोडून यामध्ये टाकते. तुम्हाला जर चिरून घ्यायची असेल तर तुम्ही तसं पण करून टाकू शकता. अगोदर आपण कांद्यामध्ये मीठ टाकलं, त्यामुळे मीठ टाकताना ते बेताचं टाकायचं. पाणी न टाकता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. गरज पडली तरच यामध्ये आपण 1 किंवा 2 चमचे पाण्याचा वापर करू शकतो. डाळीचं पीठ थोडंसं कमी झालं, त्यामुळे 2 चमचे फक्त मी यामध्ये डाळीचं पीठ वाढवलं. 2 चमचे पाणी मी इथे वापरलेलं आहे. भजी तळून घेऊ. गॅस चालू करून कढई ठेवली, तेल टाकलं, तेल गरम होऊ द्यायचं.
भजीला गोल आकार येत नाही, पण भजी कुरकुरीत होतात. यामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरलेला नाही, त्या हळद न टाकता छान असे हे भजी लाल होतात. भजी तळून झाली, काढून घेते. भजी कुरकुरीत तयार झालेली आहेत. बाकीचं पण मी करून घेते.